कधी कधी यशासाठी अलिशान घर नाही तर खच्ची जिद्द लागते. जिद्दीने लढणारा विद्यार्थी म्हणजेच बिरदेव सिद्धप्पा डोने. एक साधा मुलगा, पण स्वप्न मात्र मोठी. कर्नाटकातील महाराष्ट्र सीमेवर असलेल्या एका लहानशा गावात राहणारा हा विद्यार्थी, ज्याचं घर नाही, छप्पर नाही, तर होती फक्त एक पाल, म्हणजेच पत्त्या पालाखालीच त्याचं शिक्षण, अभ्यास आणि U P S C pass होण्याचं स्वप्न. आज तो आपल्या जिद्दीच्या जोरावर संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतोय. नुकत्याच जाहीर झालेल्या U P S C निकालात त्याने थेट पाचशे एकावन्नवी रँक मिळवली आहे. अर्थात एक अशक्य वाटणारी गोष्ट पण त्याने ती शक्य करून दाखवली. बिरदेवचं यश सांगून जातं की परिस्थिती कधीच अडथळा ठरत नाही. जर तुमचं ध्येय पक्क असेल तर आपण कुठून आलो यापेक्षा आपण कुठे पोहोचू शकतो हे महत्त्वाचं. घर नाही, आर्थिक अडचणी होत्या, पण तरीही त्याचं मन भरकटलं नाही. आज संपूर्ण समाज त्याचं कौतुक करतंय. नक्कीच त्याच्या या प्रवासाने अनेकांना प्रेरणा मिळेल आणि स्वप्न मोठं बघा याचा खरा अर्थ समजेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.